नाना नेणार आहे महाबळेश्वरला. कधी नेणार आहे माहित नाही. एवढी होती मी तेवढी.
खाया पियाचा माझ्याकडून खर्च, राहण्याचा फ्री सोय, फक्त तुम्ही यायचं काम करा.
रांजण देवी माते की जय! रांजण देवी माते की जय!
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. कसे तुमच्या सर्वांचं आजच्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे रांजण देवीची साथ पावसाळ्यातली आणि आज आहे मंगळवार, आईचा वार. तर आज मम्मी बनवते काहीतरी पिठी. तर चला बघूया पिठी कशी बनवताना. आज आम्हाला देवळात पण जायचं पाया पडायला. आणि चला आता बघू आज काय काय होतं आजच्या दिवस. तर आजपर्यंत बघा ब्लॉग. आणि चला पहिला बघू मम्मी काय बनवते या. आणि इथं बघा, इथं मम्मी पिठी बनवता ना.
तांदूळ भाजत भाजतं तांदूळ.
तांदूळ भाजते बघा.
भिजत टाकलं तर चावून आता भिजलंय बघ, लाल लाल झाला आता होईल.
झालं.
लाल लाल झाला ना पहिला.
याचं काय बनवायचं?
व्हाईट होता. याची पिठी बनवायची वाटाचा आता याच्या मिक्सरमध्ये.
देवीला ना.
पीठ बनवायचं याचं मस्त पिठी. देवीला दाखवायला.
पिठी बनवते.
मग मंदिरात जाऊ आपण पाय पडायला घेऊन हार, नारळ, सगळं सामान घेऊन जाऊ पाय पडायचा.
देवीला दाखवा.
तुला आपण मंदिरात भेटू आता.
तर काय आता वाजले आहेत 6:30 आणि आता आम्ही निघतो पाया पडायला जायसाठी. आणि मम्मी सर तर निघलेल्या आहेत पहिलाच. तर चला आता आपण पण निघूया. तर पप्पा पण रेडी झालंय. चला निघू आपण आता.
नाही, मी असंच आहे.
चला निघू आता आपण जायसाठी देवळात जाऊ रांजण देवीचे. तर आता आम्ही पोचलो फायनल रांजण देवीचे देवळात. तर आता दर्शन घेऊया आपण रांजण देवीचं.
वर्षाला दोनदा मान तुझ्या ग साथीचा, वर्षाला दोनदा मान तुझ्या गो साथीचा, गोरपिठीचा मान गो आई तुझे गो साथीला, गोरपिठीचा मान गो आई तुझे गो साथीला, आई रांजण देवी माते पाव गो भक्ताला, आई रांजण देवी माते पाव.
तर आता आपण पोचलो रांजण देवीच्या देवळात. इथं बघा मस्त आता केलेलं आहे पूर्ण देऊळ. आणि इथं आता मम्मी साहेब बघा इथं पिठी असतात.
साडी चोळीचा मान गो माझे रांजण आईला, पोरा बालांची येतन गो आई तुझे ग दर्शनाला, साडी चोळीचा मान गो माझे देवी आईला पोरा बालांची येतान गो आई तुझे ग दर्शनाला. आई रांजण देवी माते पाव गो भक्ताला, आई रांजण देवी माते पाव गो भक्ताला.
बघा, सर्व आल्यात.
श्री नित्यानंद स्वामी.
तर इथं बघा, इथं नानासच बनवतात. इथं जेवणाची तयारी चालू आहे. इथं भात.
जेवणाची तयारी यायला वहिला तर वाहिले.
आता पूर्ण जेवण शिजलं. बघा, इथं भात मस्त. आणि याच्यात काय आहे?
भाजी आहे.
भाजी आहे मस्त. आज मस्त जेवण आहे आपला, गरम गरम दाल भात भाजी. तर बाबा आता आला संध्याकाळी आणि इथं भजन पण चालू होणार आहे. तर आता इथं जेवणाची तयारी पण चालू झाली. आता जेवण तर शिजलेलं आहे आपला, तर जेवणाची तयारी चालू आहे मस्त. आणि इथं भजन पण चालू आहे बघा मस्त.
तर गाईस बघ, इथं असे पिठे असतं आमच्या देवीला. आज उपास आहे मम्मीचा. कधीच होशाय उपास?
आता मंदिरात मी आता पाय पडून आलेत. आता आम्हाला परत आमचा सेवेचा आहे आता 8 वाजता भाग. आता आम्ही जाणार आहोत तिथं.
तर आता इथं बघा, इथं नाणे साफसफाई करताय. बघा इथं सर्व. आणि इथं बघा, इथं सर्व.
बोला काहीतरी बोला.
इथं आई प्रसाद वाटतंय बघा इथं. पिठी अजून.
अरे हा आतमध्ये टाक.
बघा इथं जेवण वाढून वाढून दमलाय ओम म्हात्रे. इथं बघा, इथं प्रसाद बघा मस्त. काय काय आहे?
शिरा आणि पोळी आहे.
शिरा पोळी सगळं. खावा खावा. रात मोडका सर्व जेवायला बसले आता. आणि इथं बघा, इथं सर्व बाबांनी बसल्यात नानाच्यात. आणि इथं भजन चालू आहे आणि इथं सर्व जेवतात बघा. तर इथं बघा, इथं दादा जेवण वाढतंय मस्त. चवलीची भाजी. अच्छा, वाटाणा. बघा, वाटाण्याची भाजी आहे मस्त. जेवले का?
पहिला जेवले ते. पहिला सगळ्यात पहिले बघा. तर इथं बघायचं सर्व आता दर्शन झाले सर्वांचा. इथं बसतात सर्व प्रसाद. बघा कोण ऐ. बघा सर्व, बघा आता सर्व आता इथं दर्शन घेतात. आता सेवेसाठी सर्व. तर इथं बघा, इथं मावशीच्यात बसल्यात मस्त. इथं आता फोटोशूट चालू आहे सर्व ग्रुपचा. इथं आमचा ग्रुप. बघा, सर्व पाटील कुटुंब. तर इथं बघा, इथं सर्व जेवायला बसल्यात टेबलावर. तर बघा.
स्पेशल ना?
स्पेशल.
भाजी, भाजी.
तर इथं मामा पण आलेला आहे आणि इथं हर्षू.
मंगळवारी भक्त येतात तुझे दाराला. देवी माते, पाव गो भक्ताला. आई रांजण देवी माते, पाव गो भक्ताला. साडी चोळीचा.
तर इथं बघा, इथं दादा आहे जेवण वाढायला मस्त. वाटाण्याची भाजी आहे.
ग्रेव्ही टाक थोडी, ग्रेव्ही.
कोण बसले? अजून काय पाहिजे का? बटाटा वगैरे?
बघा, इथं आता जेवतो आम्ही मस्त. चला जेवू. तर गाईस, चला तिथं आपण जेवूया मस्तपैकी दाल भात भाजी. जेवा.
इकडे बघा, इकडे बघा. तुम्ही जरा बघा इकडे.
रांजण देवी माते की जय! रांजण देवी माते की जय!
तर आज आता आपल्याला इथं थोडी माहिती देणार आहात आपले काय काय झालं सकाळपासून.
दरवर्षीप्रमाणे यंदाही गावदेवीची साथ आपली साजरी केली जाते. दरवर्षी आपण दोन वेळा साथ असतात. एक पावसाळी साथ असते. या पावसाळी साथीमध्ये सर्व गावकरी एकत्र येऊन देवीची पूजा सकाळी 6 वाजता मंदिरात पूजा केली जाते. त्याच्यानंतर देवीचा अभिषेक केला. त्याच्यानंतर दिवसभर सर्व ग्रामस्थ मिळून जे प्रत्येकाच्या आली आलीने एकेकाने म्हणजे सर्व कुटुंबाने सेवा करण्यात आली. प्रत्येकाने दर एक एक दोन दोन तासाच्या सेवा होत्या. त्याच्यामध्ये प्रत्येक गावातील कुटुंबाने याच्यावर सहभाग घेतला व गावाची शोभा वाढवली. तसेच दिवसभर संगीत, भजन यांचे कार्यक्रम ठेवण्यात आले होते. दरवर्षी देवीची दरवर्षी शेती करण्यासाठी आपल्यासाठी देवीला साकडं घालण्यात येतं की शेती चांगली यावी यासाठी आपली साथ केली जाते. पूर्वी आपल्या इथे शेली बकऱ्यांचा आपल्या नैवेद्य दाखवला जायचा, परंतु आता कालाप्रमाणे बदलून आपल्याकडे काही शेती असल्यामुळे आता त्याच्यानंतर हे करून चांगल्या प्रकारे आता सुके आपला व्हेज जेवण करण्यात येतं आणि देवीचे चांगल्या प्रकारे साथ करून करण्यात येते.
Thank you. आणि आता बाबा पण थोडा माहिती.
रांजण देवी सात उत्सवाच्या निमित्ताने आज सकाळपासून एकदम उत्साहाचं वातावरण होतं. सकाळपासून भजनं, गावातील सर्व भजन मंडळीची भजनं, तसेच गावातील सर्व कुटुंबातील लोकांनी सेवा दिली आणि खूप उत्साहाच्या वातावरणात हा उत्सव पार पडला.
धन्यवाद. चला.
Okay, thank you.
तर आता इथं डिस्कशन चालू आहे बघा इथं सर्वांचा. कुठं जायचं आहे?
महाबळेश्वरला.
महाबळेश्वर.
जायचं बोला.
नाना नेणार आहे महाबळेश्वरला. कधी नेणार आहे माहित नाही. एवढी
खाया पियाचा माझ्याकडून खर्च, राहण्याचा फ्री सोय, फक्त तुम्ही यायचं काम करायचं.
हो बघा.
गाडीचा करा.
रूम आहे ना, राहायचा तिथं.
बाय.
गावाचा खावाचा माझ्यातर्फे, फक्त यावाचा काम करा. हे बघ, आमची डायरेक्ट ऑलो आहे आपले डायरेक्ट. 600 रुपये.
तर चला, आता आपण जाऊ महाबळेश्वरला. नाना नेणार आपल्याला.
जेवण खाणं, खाणं पिणं महेश पाटलाकडून फ्री.
हो. हो, सर्व फ्री, सगळं या. अच्छा.
नातेवाईकांसाठी सुविधा आहे.
फक्त नातेवाईकांसाठी. चलो, तर चला गाईज, आजचा व्लॉग आपण इथं संपला. अगर तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल रांजण देवीची सातची, तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. आजसाठी बस एवढा. Thank you so much watching. Bye.